प्रमिला दीदी ओरडतात. अच्छा, ओरडतात. हा, चालू आहे बघा. कुठे कुठे बसले बघा, त्यांची जागा बघा. बघा कुठे बसले, काही वरती बसले आहेत. थांबा, तुम्हाला दाखवतो. मला पनीर टिक्का पाहिजे. हां हां, तुम्हाला पूजाताई पनीर टिक्का ना. मला सदा बेसन पण दिलं तरी नाही. नाही नाही, पनीर टिक्का बनवू ना आपण. पनीर टिक्का मसाला मस्त दिसला सर्वांना. ओमी दादा आहेत का? ओमी दादा गेले का? हा आहेत ओमी दादा. चिली पनीर पाहिजे. हा, चिली पनीर. अंगारकी ताई, चिली पनीर. अंगारकी आहेत वाटते दादा, त्यांना पिंजरा ठेवत नाही. नाही, असेच बघा. पिंजरा पिंजरा त्यांच्यासाठी मायने नाही, पिंजऱ्या नाही. हे बघा, ज्यांना जिथं बसायचं असलं तिथे. हे बघा. आणि बघा मी कुठे वाचलं होतं. पूजाताई, अंगारकी ताई, तुम्हाला नाही म्हटलं होतं? इथे होती ती डीपी, इथे होती ती लोखंडाची डीपी. हे सर्व वायरा कातरले होते. हे जे वायरा आहेत ना, हे वायरा मेन, हे जे मेन आहेत ना, हे मेन, हे वाले मेन, हे वाले जे मेन आहेत, हे मेन. पहिले डीपी होती, त्या डीपीच्या आतमध्ये म्हणजे बाहेरून ते आले होते असे, म्हणजे इकडून आले होते, ते इथे होते ते. हा बघा अंगारकी ताई, खंबा. हा हा वाला बघा, हा जो खंबा आहे ना, कोंबडीची मर्जी, जिथे वाटते तिथे फ्री राहा. हा, जिथे वाटते तिथे. हे लाईन, ह्या लाईनीचे पूर्ण तिन्ही पण वायरा, तिन्ही पण वायरा याला हे होते अटॅच, म्हणजे अटॅच होतात. आणि याच्यानं पाण्याची मोटर चालू होते ना मोठीवाली. याच्याला करंट लागला होता 40, 30 का 40 सेकंद. आणि इथून इथून माझे भाऊ बहीण बसले होते इथेच. आणि इकडे आपलं हे ते काका काम करत होते. असं अशी माझी मान होती. कोणता खंबा? तो खंबा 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 नाही हो, pole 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 pole. अख्खा कोंबडा खातो, अख्खा अख्खा कोंबडा लाईटचा. हा, लाईनचा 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 पोल. हा लाईनचा पोल. हा इथं लागला होता मला. इथं तेव्हा लोखंडी होती. जेव्हा मला लागलं ना तेव्हा हे पूर्ण काढलं, हे पूर्ण काढलं आणि हे असंच ठेवलं. आणि हे सर्व मग इथं सर्व हे अशी पॅकिंग केली बघा. तर सर्व पाणी नाही यायला पाहिजे म्हणून ते पूर्ण पॅकिंग. लाईटचा आमच्याकडे दुसऱ्याच्या गोष्टीला खंबा म्हणतात. बाबा, खंबा नाही हो, पोल, खंबा.
<laughs> पूजाताई, पूजाताई, बाबा संकेत दादा, सगळं ओपन आहे, सांभाळून. हा, ओपन आहे म्हणूनच छान आहे तो, म्हणून ते समजून येतो. आणि आता मांजरी आहेत तर उंदरं वगैरे नाही आहेत. त्याला कवर लावायचं ना, तेच कवर तर लागला होता मला. कवर लोखंडाचं कवर होतं ना, त्याच्यासाठीच तर काढलं होतं ताई. तीन फेसची लाईट आहे ती. हां, three phase, three phase, three phase light. आता त्यांच्या भाषेत समजायला लागलं, नाही तर आपल्या भाषेत म्हटलं तर three phase line, three phase line म्हटलं जाते. आता त्या अंगारकी ताईंना, पूजा ताईंना कसं समजणार, म्हणून मी ते खंबा वगैरे सांगत होतो. हो पूजाताई, खंबाचं खूप प्रकार आहेत. हा, खंबाचे खूप खूप प्रकार आहेत. पोल पण येतो, खंबा येतो, लाईनीचं ते अजून काहीतरी बोलतात अजून. ते थ्री फेस लाईन आहे तिचं, तिथं मला लागलं होतं. म्हणजे तिथं जेव्हा हे हे काहीच नव्हतं, हे जे आहे ना हे सर्व फरशी वगैरे काही नव्हती, निस्ती माती होती. असा पूर्ण गड्डा आणि रक्त शोषून घेतलं होतं त्यांनी. 40 सेकंदात विचार करा, त्यांनी कमीत कमी भरपूर रक्त शोषलं असेल तेव्हा. हो की पण सांगा, ओपन आहे, सांभाळून संकेत दादा. हां, ओपन अगर लोखंडी ठेवला ना तर ते कसं आहे, उंदरं कातरण्याचं थोडंसं हेच राहते. उंदरं म्हणा, चुचुंदरी बोला, कसं ते थोडंसं हेच राहतं, म्हणून ते ओपन ठेवलं आम्ही, ओपनच ठेवलं. कारण काम करता वेळेस आम्ही आम्ही करू शकतो ना तिथं बरोबर. हो की पण सांगा ओपन. बरोबर दादा, मला पण जास्त काही समजलं नाही, तू सांगितलं समजवून सांगितलं. शारदाताई, तुमच्या डोक्यावरून ते गेलं असेल ते हाईटचं, ते तुम्हाला नाही जमेल. शिकून घ्या हाईटचं कसं करायचं, यूट्यूबवर सर्च करा, शिकून घ्या आणि ते हाईट खोलून घ्या त्यांची. आज खूप गाडी तयार झाली. अच्छा, आज खूप गाड्या तयार झाल्या. थांबा, बांधतो आता. झालं एक आखरी.